मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीची ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई सौ दादाराव आळे. आज इथं हे मालाडमध्ये यायचं कारण म्हणजे आज ह्या एक लेडीज आहे स्वाती निलख, ह्या एक चांगल्या शिकलेल्या महिला आहे आणि चांगल्या प्रकारचे ते पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारी लेडीज आहे आणि ते आज एक इंजिनिअरिंग म्हणून एक काम करतात आणि त्या कामाच्या संदर्भामध्ये इथे त्यांची एक जी कार्निवल म्हणून एक सिनेमा, या सिनेमाचं त्यांनी एक म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं कोचिंगला आणि ते कोचिंग आज जी लेडीज जर पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन जर काम करते आणि कोचिंगला जाऊन जर ती काम करत असेल आणि तिची जर समजा अशी फसवणूक होत असेल तर मग आम्हाला महाराष्ट्रामध्ये न्याय कोण देणार आहे? हाही मोठा प्रश्न आहे ना. आम्ही इथे तीन ते म्हणजे एक पंधरा वीस दिवसापासून आम्ही सारखे इथे फेरे घालतो. दिंडोशी पोलीस स्टेशनलाही आम्ही गेलो आणि आम्ही संपूर्ण पत्रव्यवहारही आम्ही केलेला आहे आणि जिथे ज्या कार्निवलच्या ऑफिसमध्ये आम्ही देखील इथे आलेलो आहे. पण या कार्निवलची एक अशी भूमिका आहे की लोकांना फसवणूक करण्याची, कारण की त्यांचे म्हणजे प्रत्येक वेळेस जर कुणाचा पगार वगैरे जर अडकला असेल किंवा पेमेंट वगैरे जर अडकलं असेल तर कंपनीचं नाव त्यांनी म्हणजे हा, ते काढून टाकायचं आणि दुसरं नाव म्हणजे ठेवायचं. म्हणजे हे एक कार्निवल सिनेमाचं म्हणजे एक एक त्यांचा एक धंदा आणि बिझनेस चालू आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो त्यावेळेस मनीष सिंग हे स्वाती निलख यांचं म्हणजे पेमेंट काढत होते, तर ते त्यांनी त्यांनी त्रेपन्न लाख रुपये जे अडकवले आहे तर ते त्यांनी एक आपली एक आई म्हणून बहीण म्हणून त्यांनी एक दया करून त्यांचं ते पेमेंट जे काही कष्टाचं आहे ते त्यांनी त्यांना प्रेमाने देऊन टाकावं. मग पुढचं आम्हाला काही म्हणजे विषय वाढवायची गरज नाही आहे. आम्ही त्यांना म्हणजे प्रत्येक वेळेस लेडीज आलोय त्यांना प्रत्येक वेळेस महिलांना चांगल्या पद्धतीने आम्ही शिकवतो, पण त्यांच्या ऑफिसच्या लोकांना पण पद्धत नाही, त्यांच्या लेडीजला सुद्धा पद्धत नाही. आमच्या लेडीज म्हणजे डायरेक्ट त्यांच्या लेडीज आमचे जेंट्स आले त्यांच्या अंगावरती येतात, शिवीगाळी करतात, म्हणजे असे काही काही खोटे नाटे आरोप घेतात. म्हणून असे खोटे नाटे आरोप त्यांनी आमच्यावर घेऊन ये, आम्ही त्यांच्यावर घेऊन ये. आमचं एकच म्हणणं आहे की जे माझ्या लेडीजवरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि तिचे जे कष्टाचे पैसे तुम्ही ठेवले ठेवलेले आहे ते तुम्ही प्रेमापोटी देऊन टाका आणि जोपर्यंत माझ्या लेडीजला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी संपूर्ण ठाणे जिल्ह्याच्या वतीने वारंवार आंदोलन करेल, नाही तर इथेच आम्ही सगळ्या महिला पेट्रोल ओतून आम्ही आत्महत्या सुद्धा करायला तयार आहे. पण याच्यासाठी मनीष सिंगने आमच्या समोर यावा, जो काही विषय आहे तो त्यांनी इथे मांडावा. आणि आता सध्या परब परब म्हणून प्रमोद परब हा व्यक्ती त्यांच्या ऑफिसचा मॅनेजर आहे आणि तो आताही पोलीस डिपार्टमेंटमध्ये आला होता. तिथून त्याच्या समोर साहेबांनी सांगितलं की तुम्ही ऑफिसला जा, पण आता आम्ही त्याला शंभर आवाज दिले तरी तो लेडीजची इज्जत करत नाहीये. म्हणजे मग हे लोक बाहेरून येऊन इथे दादागिरी करता, म्हणजे महाराष्ट्री लोक मराठी लोकांवरती अन्याय अत्याचार करता. मग ह्या अन्याय अत्याचाराला कोण न्याय देणार आहे? आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही एवढंच लागतो की ज्या आमच्या महिलांवरती आज एका लेडीजवरती अन्याय अत्याचार होणार तर शंभर लेडीजवरती अन्याय अत्याचार होणार. हे असे अन्याय अत्याचार होऊ नये याच्यासाठी आम्ही मीडियासमोर तुम्ही आम्हाला सहकार्य करता, पोलीस स्टेशननी सहकार्य केले, आमचे कार्यकर्ते आहे. आणि जोपर्यंत मनीष सिंग इथं येत नाही, पर प्रमोद परब ह्यो त्यांना इथे बोलून घेत नाही, तोपर्यंत आम्ही ऑफिसच्या बाहेर जाणार नाही. भला आम्हाला इथं जीव द्यायची वेळ आली तरी चालेल. जे
माझी कंपनी जी आहे वायझड म्हणून, तर ह्या आमच्या कंपनीने ह्या कार्निवल म्हणजे आता त्यांनी एम जी नाव ठेवलेलं आहे, म्हणजे नाव बदललं आहे कंपनीचं, पण खरं नाव यांचं कार्निवल होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड म्हणून आहे. ज्यांचं आम्ही काम कोचिनला केलेलं होतं दोन हजार एकोणीसला आम्ही त्यांचं हँडओव्हर केलं, व्यवस्थित हँडओव्हर केलं, विदिन टाईम पिरियड आम्ही त्यांचा प्रोजेक्ट हँडओव्हर केला. आणि आमचं आता त्रेपन्न लाखाचं पेमेंट त्यांनी बॅलन्स ठेवलेलं आहे, जे गेले साडेसहा वर्ष ते आम्हाला देत नाहीये. त्याच्यासाठी मी फार पाठपुरावा करतो, आम्ही सगळ्या पद्धतीने पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला कुठलीच दाद मिळत नाही. आम्ही रोजचा त्यांना आमच्या अकाउंट्समधनं मेल जातोय. आजचा माझा पाचशे त्र्याहत्तरावा मेल गेलेला आहे. असं नऊ जवळजवळ हजारच्या वर दिवस झालेले आहेत, पण आम्ही रोज फॉलोअप करतोय तरी आम्हाला पेमेंट देत नाही. जेव्हा आमचे कंपनीचे मालक जेव्हा इथे आले होते पेमेंट घेण्यासाठी, तर त्यांना अशी धमकी देण्यात आली की तुमच्या अंगावर बाउन्सर सोडण्यात येऊ, पण आम्ही तुम्हाला पेमेंट देणार नाही म्हणून. आणि म्हणून मग मी ह्या त्या ताई आहेत, मीना ताई, पी आर पीच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष, म्हणून मी यांच्याकडे माझी तक्रार अर्ज ह्या लेखी स्वरूपात दिलेली आहे. आणि आता त्यांना मी सांगितले की आता ताई तुम्ही ह्याच्यामध्ये मला न्याय मिळवून द्या, म्हणून आम्ही पोलिसात पण तक्रार केली. मी ह्या ऑफिसमध्ये आम्ही तीन वेळा येऊन गेलो, अठ्ठावीस जुलैला एकदा येऊन गेलो. इथे मनीष सिंग ज्यां जे आमचं पेमेंट काढत होते, पेमेंटचं सगळं हे बघत होते आमचं पेमेंट संदर्भात, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुम्हाला ऐंशी टक्के पेमेंट मिळाले आणि तुम्ही आता वीस टक्के विसरून जा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे आमच्याकडे की ते ह्याच ऑफिसमधनं बाहेर निघाले होते. आणि तेव्हापासून त्याच्यानंतर आम्ही चार ऑगस्टला आलो, नंतर आम्ही मागच्या बुधवारी पण आम्ही तेरा तारखेला पण आम्ही इथे आलो, तेव्हा पण आम्हाला सांगितलं ते आलेच नाही. आणि जेव्हा इथे आम्ही थोडंसं त्यांनावर प्रेशर केलं की बाबा नाही तुम्ही त्यांना काही करून बोलवा, तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉलवर आम्हाला सांगितलं की आम्ही आज वीस तारखेला येतो म्हणून मी इकडे. आणि आज वीस तारखे आम्ही आज सगळेजण इथे आलेलो आहोत, पण ते आमचा फोनही उचलत नाही. त्यांच्या इथे प्रमोद परब म्हणून आहेत त्यांचे लिगल मॅनेजर, त्यांना पण आम्ही पोलीस मध्ये तक्रार केली वगैरे सगळी, आम्ही त्याचाही फॉलोअप करतो. दिंडोशी पोलीस स्टेशनला आम्ही चार वेळा गेलो, तिथून नंतर आम्ही डीसीपी ऑफिसला सुद्धा आम्ही पत्र दिलं. आम्ही मुख्यमंत्री कार्यालयात ह्या ताईंच्या माध्यमातून पत्रव्यवहार केलेला आहे. महिला राज्य महिला आयोग, महाराष्ट्र राज्य महिला आयोग च्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, त्यांना पण एक आम्ही एक पत्र दिलेले आहे ताईंच्या माध्यमातून. आम्ही सगळीकडे आम्ही कायद्याने आम्ही कायद्याला कुठेही आम्ही बायपास करून आम्ही हे करत नाहीये, कुठलंच कार्य काम नाही करत आहे, कायद्यानेच जातोय. पण आम्हाला इथे अक्षरशः भिकाऱ्यासारखी वागणूक दिली जाते. आम्हाला इथे कोणी सगळं आमच्या अंगावर ह्या आतला आतला जो स्टाफ आहे तो असा आम्हाला काय काय बोलतो, माझ्या अंगावर धावून येतोय. ते जे मनीष सिंग जे होते त्यांनी सुद्धा आमच्या बरोबर एवढी अर्वाच्या भाषेत, मी महिला असून माझ्याबरोबर अर्वाच्या भाषेत त्यांनी शिवीगाळ केली. आणि ह्याच्या सगळ्या आमच्याकडे व्हिडिओ आहे पूर्ण प्रॉपर. तर त्याच्यामुळे तुम्ही प्लीज ह्याची मला दखल घ्या आणि आम्हाला माझ्या कंपनीला न्याय मिळवून द्या आणि आमचे त्रेपन्न लाख रुपये आजच्या आज आम्हाला आमच्या अकाउंटला पाहिजेत, बस एवढीच आमची विनंती आहे.
एकटं बोला.
पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांची काय भूमिका आहे याच्यावर?
पोलिसांची भूमिका म्हणजे काय, पोलिसांनी त्यांना फोन केला पण पोलीस ते काय पोलिसांकडे पण येत नाहीत, पोलिसांचा फोन पण ते उचलत नाहीयेत. त्याच्यामुळे तर पोलिसांनी सांगितलं की तुम्ही कायद्याने तुम्ही बरोबर जात आहात, आता तुम्ही तिथे जाऊन दाद मागा त्यांच्या ऑफिसमध्ये, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, हे पोलिसांनी सांगितलंय.
इथून तुम्हाला न्याय नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
दाद मिळाला म्हणजे आम्हाला जर नाही मिळाला तर आम्ही आज इथेच बसून राहू आणि अगदी वेळ पडली तर उद्या आम्ही आमचा जीव जरी जायची वेळ आली ना तरी आम्ही ते जीव देऊ. म्हणजे मी आज त्याच तयारीमध्ये आलेली आहे. एक तर आमचे पैसे पूर्ण द्या आमच्या अकाउंटमध्ये, नाहीतर मग माझ माझा आमचा जीव तरी घ्या.